हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे सर्वांचं P Y Q सिरीजमध्ये. यामध्ये आपण B M S first इयरच्या university एक्झाममध्ये जे सर्व क्वेश्चन्स आलेले आहेत ते आपण घेत आहोत. तर यामध्ये आजचा आपला क्वेश्चन आहे जो की लास्ट इयरचा पेपर झालेला होता. त्या पेपरमध्ये दोन हजार पंचवीसचा पेपर होता पहा, जो की B M S twenty twenty वनचा जो न्यू एक्झाम पॅटर्न आला होता त्यानुसार पेपर आहे हा. त्यामध्ये तिसऱ्या नंबरचा क्वेश्चन आहे पहा, वात दोषांची क्षय व वृद्धी लक्षणे. हे दोषांची क्षय व वृद्धी लक्षणे हा क्वेश्चन दरवर्षी फिक्स असतो. प्रत्येक कोणत्या पण दोषाचा येतो एखादा क्वेश्चन, मग तो तुम्हाला लिहायला येतो. तर हे क्षय वृद्धी लक्षणे आणि धातुसार्थाचा क्वेश्चनसुद्धा फिक्स असतो, जो पेपर टूमध्ये असणार आहे. ते त्याचे जे श्लोक आहेत तुम्ही सगळे व्यवस्थित पाठ करा. धातुसार्थाचे जे पण फिक्स क्वेश्चन आहेत पहा, जेव्हा तुम्ही P Y Qs compare कराल चार पाच वर्ष, तेव्हा तुम्हाला समजून जाईल की ह्या ह्याच्यावर फिक्स क्वेश्चन येणार आहे. आणि हे एवढं जरी केलं ना, पासिंग खूप इझी आहे यामध्ये. ठीक आहे, तर पहा, तर पहिला आहे त्याचा आन्सर लिहिताना तुम्ही वाताबद्दल सुरुवातीला तुम्हाला वात निरुक्ती अशा चार पाच गोष्टी लिहायच्या असतील तर लिहू शकता. त्यानंतर आन्सर एक्सप्लेनेटिव्ह म्हणजे आन्सर एक एकदम अट्रॅक्टिव्ह वाटावं असं लिहायचं. सुरुवातीला स्टार्टिंग करताना वाताबद्दल थोडंफार लिहायचं. त्यानंतर जो मेन तुमचा कोर आहे या आन्सरचा तो एकदम वरी आला पाहिजे. वरी जास्त पण असं लिहायला दिसलं नाही पाहिजे की असं फेकायला असं वाटायला नाही पाहिजे ना. त्यामुळे सुरुवातीला थोडंफार जे क्वेश्चन विचारलं आहे त्याबद्दल लिहिलं तर बेटर राहील. तर पहा, वृद्ध वाताची लक्षणे, त्याचा श्लोक लिहायचा सुरुवातीला सगळ्यात पहिले. पहा काय आहे, वृद्धस्तु कुरुते अनिलः कार्श्य कार्ष्ण्य उष्णकामित्वं कंप अनाह शकृत ग्रहान बल निद्रा इंद्रिय भ्रंश प्रलाप भ्रमदीनतः. हा श्लोक व्यवस्थित लिहायचा. त्यानंतर तिथे अर्थ असं टाकून त्याचा सगळा अर्थ असा जो आहे तो एक्सप्लेनेशन एक एक पॉईंट देऊन लिहायचा. जसं की पहिला पॉईंट लिहायचा कार्श्य, आणि ह्या कार्श्यचाच काय मिनिंग असतो त्याला मग एक्सप्लेन करायचं. नंतर दुसरा पॉईंट लिहायचा कार्ष्ण्य, कार्ष्ण्याचा काय मिनिंग असतो ते दोन चार ओळीमध्ये एक्सप्लेन करायचं. आणि असं तुमचं आन्सर दोन तीन पानामध्ये जातं. हे वृद्धी वाताची लक्षणे याचे दोन पान जातील आणि वातक्षयाचे दोन पानामध्ये होऊन जाईल. असं चार पानं आरामात भरतील. एस ए क्यूसाठी हे खूप सफिशियंट आहे चार पानं भरणं म्हणजे. ठीक आहे, तर पहा सर्वात पहिले आहे कार्श्य. कार्श्यचा मिनिंग काय होतो, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कार्श्य म्हणजे कृशता, अंक एकदम असं कृश व्हायला लागतं, बारीक व्हायला लागतं. हा कशामुळे होतं कार्श्य, तर खाली लिहायचं की शरीरामध्ये जे लघु आणि वृक्षगुण, लघु आणि वृक्षगुण हे दोन दोनाची वाढ झाली तर ह्या दोन गुणांच्या वाढीमुळे हे वाताचे गुण वाढलेले आहेत, त्यामुळे वातवृद्धी होते आणि त्यामुळे कार्श्यता म्हणजे कृशता यायला लागते, शरीर बारीक व्हायला लागते. मग खाली त्याचीच लिहायचं की चिकित्साचा एक पॉईंट लिहायचा. तर ह्याच्यावर आपण चिकित्सा काय देऊ शकतो? शरीर बारीक होत आहे तर मग काय करायला पाहिजे? शरीर वाढवायसाठी काय खातात आपण? गुरु आणि स्निग्ध पदार्थ द्यायला पाहिजे त्याला. गुरु आणि स्निग्ध पदार्थाचे मग एक थोडेसे एक्झाम्पल लिहायचे, काय असतील? घृत, दूध, शतावरी, अश्वगंधा असे नावं लिहायचे. नंतर सेकंड पॉईंट पहा, कार्ष्ण्य दिलेला आहे. कार्ष्ण्य म्हणजे काय? अंग काळवंडल्यासारखं वाटणं, अंग काळवंडणं. हे का होतं? कारण की इथे वाताचा कोणता गुण वाढलेला असतो? वृक्ष आणि शीत हे दोन गुण जे आहेत ते वाताचे इथे वाढलेले असतात. त्यामुळं काय होतं, हे जे रक्तवाहिन्या आहेत त्या जशा आहेत त्यापेक्षा नॉर्मलपेक्षा एकदम थोड्याशा अशा आकुंचित व्हायला लागतात, म्हणजे प्रेस व्हायला, आकुंचित व्हा होण्यामुळं काय तर ह्याच्यामध्ये रक्त आणि पित्ताचं जे प्राकृत तत्व आहेत त्याच्यामध्ये थोडाफार बदल व्हायला लागतो आणि त्याच्यामुळे वर्णनिर्मिती जी ही जी वर्णनिर्मिती आहे ती थोडीशी बदलायला लागते आणि त्याच्यामुळं हे काळवंडल्यासारखं वाटतं. म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर जागी, पर्टिक्युलर ठिकाणी जिथं ह्या रक्तवाहिन्या आकुंचित होतात तिथे काळवंड, स्थानिक असा काळवंडलेपणासारखा येऊ शकतो. त्यालाच असं म्हणतात की कार्ष्ण्य, किंवा शरीर पण पूर्ण काळवंडल्यासारखं वाटतं एखाद्या वेळेस. तर हे आहे कार्ष्ण्य. नंतरचं पहा उष्णकामित्व. उष्णकामित्व म्हणजे काय? तर नावातच आहे उष्णकामित्व, म्हणजे वा हे वाताचा जो शीतगुण आहे, वाताच्या शीतगुणाच्या विरुद्ध कोणता गुण आहे? उष्ण गुण. तर शरीरामध्ये वाताचा हा शीतगुण वाढलेला आहे, त्यामुळे उष्णकामित्वम हे लक्षण होत आहे. म्हणजे उष्ण पदार्थ खाण्याची इच्छा होत आहे. उष्ण पदार्थाची कामित्वम, कामना म्हणजे इच्छा, उष्ण गुणात्मक आहार विहार करावा असं त्या व्यक्तीला वाटत असतं. नंतर पहा कंप. कंप याचा अर्थ होतो थरथर व्हायला लागतं, शिवरिंग व्हायला लागते बॉडीमध्ये. आणि ही कशामुळे होते? वाताचा जो शीत आणि चल गुण आहे, तर ह्या दोन गुणामुळे हे जर दोन गुण वाढलेले असतील त्यामुळे थरथर व्हायला लागते. मग ह्यासाठी आपण चिकित्सा काय देणार अशा व्यक्तीला? तर त्याला उष्ण आणि स्निग्ध असं तेल लावणार आपण, त्याच्यात बॉडीची जे माश मालिश करणार तेलाने. नंतर आहे अनाह. अनाह याचा अर्थ काय होतो की पोट जे आहे ते असं ओढल्यासारखं वाटतं, फुगल्यासारखं वाटतं. तर हे कशामुळं होतं? तर हे आहे वात जो आहे, वाताचा वृक्ष हा गुण जो आहे तो वाढतो आणि ह्या वाताच्या वृक्ष गुण वाढल्यामुळं जे आपले इंटेस्टाईन्स आहेत, आंत्र आहेत, त्यामध्ये वाताची जी अनुलोम गती आहे, खाली जाण्याची, मलाला खाली नेण्यासाठी जी गती आहे त्यामध्ये आपल्याला अडथळा निर्माण होतो, कारण की वाताचा वृक्ष गुण वाढलेला आहे. मग तिथं काय होतं, जे आंत्र आहे त्यामध्ये असे मल जे आहे ते साचायला लागतं आणि त्यामुळं पोट असं दुखायला लागतं, ओढल्यासारखं वाटतं.
हे लक्षण आहे अनाह. आणि ह्याच्याच रिलेटेड आहे शकृत ग्रहाण. हे आपल्याला अडथळा निर्माण झालेला आहे मलाला, मग ते मल खा खाली जाण्यास अडथळा होतं, ह्यालाच म्हणतात शकृत ग्रहण. मल तिथं साचून राहत आहे, मल अवष्टंभ, कॉन्स्टिपेशन जे म्हणतात ते मल अवष्टंभ. हे कशामुळे होतं? वाताचा वृक्षगुण इथं वाढलेला होता अनाहमध्ये, परंतु इथं शकृत ग्रहांमध्ये वाताचा जो वृक्षगुण आहे ते अतिप्रमाणात वाढतो, अतिप्रमाणात अतिवृक्षता असते इथे, त्यामुळे आंत्राची जी अंतु अनुलोम गती आहे तिला अडथळा निर्माण होतो आणि हे मल साचून राहतो, मलावष्टंभ होतो. मग ह्याच्यासाठी चिकित्सा काय देतो? एखादी गोष्ट अडकलेली आहे आणि त्याला खाली पाठवायचं आहे तर इथे काहीतरी लुब्रिकेशन द्यायला पाहिजे. असं काम इथं मलाला खाली नेण्यासाठी तूप किंवा तेल करतं, म्हणून ह्या व्यक्तीला तूप किंवा तेल खाण्यास दिलं जातं ज्याला कॉन्स्टिपेशन होतं त्याला. नंतर पहा, बल, निद्रा, इंद्रिय, भ्रंश. भ्रंश म्हणजेच काय? हानी, अड हानी यांचा नाश होतो. कशाचं कशाचं बल, शारीरिक बल जे आहे ते. निद्रा म्हणजे त्या व्यक्तीला व्यवस्थित झोप येत नाही, अनिद्रा व्हायला लागते. नंतर आहे इंद्रिय, इंद्रियाचे जे पण कार्य आहेत ते व्यवस्थित नाही होत. तर हे कोणकोणत्या गुणामुळे होऊ शकतात विचार करा बरं. बल, बल, बलाची हानी कशामुळे होते? वाताच्या कोणत्या गुणामुळे होत असतील? इथे लघु आणि वृक्ष गुण जे आहे ते इथे अफेक्ट करतील. निद्रा, निद्रेसाठी कोणते गुण अफेक्ट करतील? तर निद्रा शांत असायला पाहिजे, पण वाताचं हे जो चल गुण आहे तो शांत झोप येऊ देत नाही. नंतर आहे इंद्रिय, इंद्रियांना कामं करण्यासाठी स्निग्ध गुण असतो, परंतु तिथे कोणता गुण देत आहेत? इथे वाताचा वृक्ष गुण आहे जास्त, म्हणून त्याचे कार्य व्यवस्थित नाही होऊ शकत. नंतर आहे प्रलाप. प्रलाप याचा अर्थ काय? अति बडबड, खूप जास्त बडबड करतात हे वात ज्यांच्यामध्ये अधिक्य झालेलं आहे. तर हे कोणत्या गुणामुळे होतं अति बडबड? वाताचा जो वृक्ष गुण आहे आणि चलगुण हे दोन्ही गुण जर वाढले तर तो व्यक्ती अति बडबड करायला लागतो, यालाच प्रलाप असं म्हणतात. नंतर आहे लक्षण भ्रम. भ्रम म्हणजे काय? मूर्छा, चक्कर आल्यासारखं वाटणं, मूर्छा, चक्कर येणे. आणि हे चक्कर मूर्छा येते कोणत्या गुणामुळे? लघु, वाताचा जो लघु गुण आहे आणि चलगुण, ह्या दोन गुणामुळे आपल्याला चक्कर आल्यासारखं वाटायला लागतं, भ्रम ल हे लक्षण दिसतं. आणि ह्यासाठी मग आपण चिकित्सा काय करायची? त्याला चक्कर येत आहे तर त्याला काहीतरी खायला द्यायला पाहिजे, असं पौष्टिक आहार द्यायला पाहिजे. पौष्टिक आहार जसं की गुरु स्निग्ध आहार जो असतो तो, आणि त्याच्यामध्ये आपल्याला औषधं म्हणलं म्हणलं तर शतावरी, अश्वगंधा अशी औषधं पण देऊ शकतो. नंतर आहे दीनता. नंतर आहे दीनता. दीनता याचा अर्थ काय होतो? दुबळेपणा. आणि हा दुबळेपणा जो आहे तो शारीरिक पण असू शकतो किंवा मग मानसिक पण असू शकतो. तर शारीरिक दुबळेपणा म्हणजे काय? व्यक्तीमध्ये ताकद नसल्यासारखं वाटणं असं. मानसिक, मानसिकमध्ये काय? तर पहा याच्यासाठी आपण पाहू, हे दीनता जी आहे ती कशामुळे येते? वाताचा जो चलगुण आहे, वात प्रकोप, वाताचा प्रकोप झाला तर त्याच्यामध्ये चलगुण वाढणार आणि ह्या चलगुण वाढल्यामुळे त्याच्यामध्ये दीनता येणार. दुसरं कारण काय? अतिविचार. जे लोक ओव्हर थिंकिंग करतात त्यांच्यामध्ये अतिविचार केल्यामुळे, मग अतिविचार केल्यामुळे काय, त्यांचा आत्मविश्वास जो आहे तो कमी व्हायला लागतो. आणि मग काय होते, आत्मविश्वास जर कमी झाला तर त्यांनी डिसिजन्स घेऊ शकत नाहीत, मग त्यांची जी निर्णय क्षमता आहे ती कमी व्हायला लागते. आणि निर्णय क्षमता जर कमी झाली मग त्या व्यक्तीमध्ये स्वतःबद्दलच असं म्हणजे वाईट वाटायला लागतं, त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो, म्हणजेच एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स निर्माण होतो आणि मग त्यांना काही पण करायला भीती वाटायला लागते. हे सगळं होतं वाताच्या वाढलेल्या गु-, प्रकोपामुळे. वा-, वात जर वाढला, वाताचा प्रकोप झाला तर हे सगळं व्हायला लागतं. तर ही सगळे लक्षणे आहेत वातवृद्धीची. हे दीनतामध्ये जे तुम्हाला सांगितलं पहा, भीती होणं, न्यूनगंड, हे सगळं मानसिक पण आहेत. दीनता जी आहे फक्त ती शारीरिक नाही आहे, मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारची आहे. तर हे सगळं व्यवस्थित लक्षात ठेवा. हे असं एक्सप्लेनेशन तुम्ही लिहू शकता, पॉईंट वाईज लिहा, आरामात दोन पेजेस तरी भरतील. ही आहे वृद्ध वाताची लक्षणे. नंतरचा पॉईंट आहे वाताची क्षयाची लक्षणे, वातक्षयाची लक्षणे. त्याचा श्लोक पहा, लिंगम क्षीणे अनिले अंगस्य सादो अल्पम भाषित इहितम संज्ञामोह तथा श्लेष्मवृद्धयुक्त आमय संभव. तर याचा अर्थ पा एका ओळीमध्ये सांगायचं झालं तर पहा, लिंगम, लिंगम म्हणजे काय, लक्षणे. क्षीणे, क्षीणे म्हणजे काय, कमी. क्षयाची, कशाच्या क्षयाची, अनिल, अनिल म्हणजे काय, वात. अनिल आहे पहा, अनिल आणि अनल, अनल जे आहे आणि अनिल ह्या दोन्हीचा फरक लक्षात ठेवा. जिथं अनिलचं येतं हे अनिल, तर इथे वात, आणि अनल असेल तर पित्ताबद्दल बोलतोय जातं. अंगस्य साधो, अंगस्य साधो म्हणजे काय, अंगसाद. अंगसाद म्हणजेच काय, अंग गळून गेल्यासारखं वाटायला लागतं. अल्पभाषिते हितम म्हणजे अल्पभाषित म्हणजे कमी बोलतो तो माणूस. सगळ्या, सगळ्या म्हणजे काय, त्याच्यामध्ये सगळ्या मोह, त्याचे जे सेन्सेशन्स असतात ते चुकीचे यायला लागतात किंवा मग सेन्सेशन येत नाहीत, मूढ सगळ्या चुकीचे सेन्सेशन यायला लागतात. नंतर आहे श्लेष्मवृद्धी, श्लेष्मवृद्धियुक्त आमय संभव. आमय म्हणजे व्याधी, कसे व्याधी, श्लेष्मवृद्धी. श्लेष्मवृद्धी म्हणजे कफ वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे जे व्याधी होतात ते व्हायला लागतात. हे झालं एका ओळीमध्ये जर याचा अर्थ सांगायचा झाला तर. आता याला तुम्हाला जर अजून वाढवायचं असेल तर तुम्ही वातवृद्धीमध्ये जसं कसं पॉईंट वाईज लिहिलं खाली तशा टाईपचं पण इथे पण तुम्ही याला वाढवून लिहू शकता थोडंसं एक्सप्लेनेशन. जसं की सांगायचं पहा, कफवृद्धियुक्त आमय संभव, हे इथं वातक्षयाची लक्षणे सांगितली आहेत. वाताचा क्षय म्हणजे वात कमी कोण करतं, वात कमी करणारं कोण असतं, जे कफ वाढवतं ते वात कमी करतं. मग कफवर्धक काय काय असतं पहा, जसं की दूध, गहू, तूप, पिष्टमय पदार्थ हे सर्व जे आहेत अतिगुरु अतिस्निग्ध जे पदार्थ आहेत, अतिगुरु अतिस्निग्ध किंवा मग अतिप्रमाणात भोजन करणं, अनुप मांस खाणं, मांस खाणं कशाचं अनुप मांस म्हणजे जलचर प्राणी जे आहे ते गुरु मांस खाणं. आणि जर विहारामध्ये पाहिलं तर विहार कफ वाढवणारा विहार काय काय असतो की बसून राहायचं, बसून राहून काम करायचं किंवा मग लंघन करायचं नाही, सारखं खात राहायचं, जास्त वेळ बसून राहायचं, कष्ट नाही करायचे आणि शीत सेवन, शीत पदार्थ जे आहेत सेवन करायचं म्हणजे ए सीमध्ये राहणं असं टाईपचं. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होणार आहे, कफ वाढणार आहे आणि वात कमी होणार आहे. आणि ह्या हे जे वात वा वात कमी करणारी आणि कफ वाढवणारी जी कारणं आहेत त्यामुळे जो वात कमी झालेला आहे, ह्या सगळी आतापर्यंत जे सांगितले त्या कारणांमुळे जर वात कमी झाला त्यामुळे अंगसाध होतो. अंगसाध होऊन अंगसाध झाल्यामुळे अंग गळून गेल्यासारखं वाटतं, स्फूर्ती कमी होते. हे असं तुम्ही वाढवू शकता किती पण. नंतर पहा संज्ञामोह. संज्ञामोहाचं सांगायचं झालं तर जी हेमाद्रीची टीका आहे हेमाद्रीची, तर त्यामध्ये असा अर्थ दिला आहे की संज्ञामोह म्हणजे त्या व्यक्तीला कन्फ्यूज व्हायला लागतं की मी काय करू काय करू नये, असं डिसिजन मेकिंग, निर्णय क्षमतामध्ये त्याला असं कळायला येत नाही की काय करावं काय करू नये हे त्याला कळत नाही. हे झालं संज्ञामोहाचा हेमाद्री टीकेनुसार अर्थ. तर हे आणि मूढ असं जर पाहिलं तर याचा संज्ञामोहाचा अर्थ बऱ्याच ठिकाणी मूढसंज्ञता म्हणजे मूढसंज्ञता म्हणजे चुकीचे सेन्सेशन असं दिलेलं आहे की जे पण आपले पाच सेन्सरी ऑर्गन्स आहेत त्यांना त्याच्याला त्या माणसाला चुकीची संज्ञा यायला लागते, चुकीचं ज्ञान व्हायला लागतं. नंतर आहे मंदचेष्टा. मंदचेष्टा म्हणजे काय सांगितलेलं आहे का, मंदचेष्टा म्हणजे जी आहे कफ वाढलेला आहे म्हणून ते माणूस काय करतं, त्याच्या ज्या हालचाली आहेत त्या खूप हळूहळू चालायला लागतात, कारण की श्लेष्मवृद्धियुक्त आमय, श्लेष्मवृद्धियुक्त आमय म्हणजे काय, कफ वाढल्यामुळे जे पण आजार होतात, आमय म्हणजे आजार, ते कोणकोणते होतात पहा. जर बोधक कफ आहे, जर जेव्हा तुम्ही कफ दोष पूर्ण वाचाल ना तेव्हा तुम्हाला कफ दोष वृद्धीची लक्षणे, त्याच्यामध्ये जे कारणं आहेत त्यानुसार तुम्हाला कळून जाईल. कफ वृद्धीचे वातक्षयासारखेच असतात. हे बोधक कफ जर वाढला तर त्याच्यामध्ये काय होतं की तोंडाला पाणी सुटायला लागतं आणि तोंडाला चव पण नसते. हे सगळं हे होतात वात, हे कफ वृद्धीमुळेचे जे आमय आहे ते. अजून कोणकोणते होतात पहा, मळमळायला पण लागतं जेव्हा कफ वाढलेला असतो तेव्हा, हृल्लास नाम म्हणतात त्याला आपल्या ह्याच्यात. नंतर आहे अग्निमांद्य. अग्निमांद्य म्हणजे काय, शरीर जे आहे ते जड वाटायला लागतं आणि अग्नी त्याचा कमी झालेला असतो म्हणून त्याला जेवण जास्त जात नाही, त्याच्यामध्ये उत्साह नसतो. अजून एक लक्षण आहे पहा शैत्य. शैत्य म्हणजे काय, शरीरामध्ये त्याच्या शीतता जास्त वाढते.
नंतर आहे शिथिल अंगता. शिथिल अंगता कफ वृद्धीचा सुद्धा एक श्लोक आहे पहा, त्यामधले जे आहे ते तुम्ही इथे एक्सप्लेन करू शकता. श्लेष्म वृद्धियुक्त आमय संभव ह्यालाच तुम्ही अर्ध पेज लिहू शकता पहा. शिथिल अंगता, शिथिल अंगता म्हणजे काय, शरीर जे आहे त्याच्यामध्ये जी आपली नॉर्मल जी टाईटनेस असती ती कमी होते, शिथिल व्हायला लागते, म्हणजे थंड वास म्हणजे जी टाईटनेस आहे ती कमी व्हायला लागते आणि शरीर जे आहे लूज असं ढिल्लं ढिल्लं प-, वाटायला लागते. नंतर आहे श्वास, कास, अतिनिद्रता. ही श्वास, कास आणि अतिनिद्रता हे पण कफ वाढल्यामुळे होतं. आणि अशाच प्रकारचे जे व्याधी आहेत, कफ वृद्धी व्याधीचा, अ, श्लोक जो आहे तो तुम्ही त्याच्यामधले जे आहेत एक्सप्लेनेशन वगैरे ते पण तुम्ही इथं ह्या ओळीमुळे श्लेष्मवृद्धयुक्त आमय ह्याच्यामुळे इथे लिहू शकता. यामुळे असंच तुमचा आन्सर वाढत जाईल. नंतर खाली लिहायचं, हे सगळं झाल्यानंतर वातक्षयाची चिकित्सा म्हणून तो पॉईंट लिहायचा आणि त्या पॉईंटमध्ये काय लिहिणार तुम्ही, वात क्षय झालाय, मग त्याच्या चिकित्सेमध्ये काय देणार, वातवर्धक आहार देणार. मग वातवर्धक आहार काय काय असतो, वात वाढवणारा, वाताचे जे गुण आहेत पहा, रोग लघु वृक्ष सगळे त्या गुणांचा आहार जो पण आहे तो द्यायचा. सांगायचं भाकरी खायची, भाकरी खायची, मांस खायचं. नंतर वृक्ष औषधी जे आहेत त्या द्यायच्या. वृक्ष औषधीमध्ये काय येतं पहा, एक एक्झाम्पल लक्षात ठेवायचं याच्यामध्ये गुगुळ, हे गुगुळचं पाठच करून ठेवायचं एक्झाम्पल, पुराणं जुनं आहे, वृक्ष औषध आहे, ते वात वाढवण्यासाठी देतात. नंतर काय वात वाढवणारा अजून काय काय पदार्थ असतात पहा, साळीच्या लाह्या, मुरमुरे, ज्वारीच्या लाह्या, हे सर्व जे पदार्थ आहेत ते वात वाढवणारे आहेत. ह्या वातक्षयाच्या पेशंटला ते द्यायचे. अजून काय, शाली, शाहीर, रक्तशाली जे तांदूळ आहेत, लाल कलरचे तांदूळ असतात पहा, ते द्यायचे. नंतर म्हटलं तर तूप, तूप तर खूप बेस्ट आहे इथे, तूप जे की लघु, वृक्ष आणि स्निग्ध असतं, त्यामुळे इथे तूप सर्व याच्यावर वाताला जे आहे ते चांगल्या पद्धतीने ट्रीट करण्यासाठी असतं. हे चिकित्सेमध्ये एकदम लिहायचंच म्हणजे लिहायचं तूप. नंतर आहे विहार. विहारामध्ये काय सांगणार तुम्ही, वात वाढवणारा विहार काय काय असतो, व्यायाम, नंतर लंघन आणि कष्टाची कामं करायला सांगायची त्या व्यक्तीला. हे झालं त्याच्या चिकित्सेबद्दल. असंच तुम्ही आन्सर वाढवू शकता. हे एवढं जरी लिहिलं ह्या एस ए क्यूसाठी तरी खूप जास्त आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी असे सर्वच्या सर्व तुम्ही काय करा, पहिले हे जे PYQ आहेत हे तुम्हाला टेलिग्रामच्या ग्रुपवर पूर्णच्या पूर्ण पेपर्स टाकलेले आहेत, फर्स्ट इयरचे आणि सेकंड इयरचे सुद्धा टाकलेले आहेत. तुम्ही फर्स्ट इयरचे जे पेपर्स आहेत त्याचा जो पी डी एफ आहे तो पहा. हे पेपरचे जे क्वेश्चन आहेत ते तुम्ही पहिले सॉल्व करून पहा, मग नंतर किंवा मग हे व्हिडिओ पाहून पण तुम्ही सॉल्व करू शकता. हे तुम्ही एक वेळेस लिहून बघा, म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये कॉन्फिडन्स येईल आणि ते लिहू शकाल. तर टेलिग्रामची लिंक तुम्हाला ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनच्या तिथेच आहे, तुम्ही जॉईन व्हा. आणि असेच व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Thank you so much.